आणि ब्रेकनंतर पुन्हा एकदा स्वागत. सांगली जिल्ह्यात मुसळधार पाऊस सध्या कोसळतोय, त्यात कोयना धरणातूनही पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे कृष्णा नदीच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ होते. सांगली शहराजवळ कृष्णा नदीची पाणी पातळी आता 34 फुटांवरती जाऊन पोहोचली आहे आणि याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी राजेंद्र कांबळे यांनी.
सांगली जिल्ह्यात सर्वत्र मुसळधार पाऊस सुरू आहे. त्याचबरोबर कोयना धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू केला आहे. त्यामुळे याचा परिणाम आता सांगली शहरालगत असणाऱ्या कृष्णा नदीच्या पाण्याच्या पातळीत वाढ होताना दिसत आहे. आता 3 वाजलेत आणि 3 वाजताची जी काय अपडेट्स आहेत ती म्हणजे सांगली शहराजवळ असणाऱ्या कृष्णा नदीची पाण्याची पातळी ही 34 फुटावर पोहोचली आहे. त्यामुळं सांगली शहरातील असणाऱ्या कर्नाळ रोडवर या ठिकाणी पाणी आलेलं आहे. काकानगर असेल, सूर्यवंशी प्लॉट असेल, तिथल्या काही भागांमध्ये या ठिकाणी घरं ही पाण्याखाली गेलेली आहेत. पाण्याचा जोर या ठिकाणी कायम आहे. महापालिकेनं साधारण 200 लोकांना सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित केलं आहे. त्यामधले काही लोकांना महापालिकेच्या शाळेमध्ये स्थलांतरित केले. त्याचबरोबर काही लोकही स्वतःहून आपापल्या या ठिकाणी सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित झालेले आहेत. त्याचबरोबर औदुंबर येथील असणारं प्रसिद्ध असं दत्त मंदिर या ठिकाणी पाण्याखाली गेलं आहे. त्या मंदिरामध्ये पाणी शिरलेलं आहे. एकंदरीत पाहता जर का पावसाचा जोर असाच राहिला किंवा कोयना धरणातून पाण्याचा विसर्ग या ठिकाणी वाढवला तर सांगली शहरात लगत असणाऱ्या कृष्णा नदीच्या पाण्याच्या पातळीमध्ये वाढ या ठिकाणी होताना दिसणार आहे. कॅमेरामॅन राहुल सोबत राजेंद्र कांबळे, TV9 Marathi, Sangli.